हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. चला भावा बहिणींनो, मस्तपैकी सगळ्यांना गुडचा मॉर्निंग, मॉर्निंगचा गुड. तर चला हो का, भाकरी, बाजरीच्या भाकरी झाल्यात आता भाकरी बरं का माझ्या. ते काय टोपलं भर भाकरी केल्या मी. पुरी गेल्या शाळेत, नवरा गेला कामाला. नवऱ्याला कळायला लागलाय आता बायको कशी ईडी आहे जरा. जास्त जर काय बोलावं तर भाकरी तुकडा व्यवस्थित मग मिळत नाही. तशी पोरगी करती, पोरगी असल्यामुळं मजा आहे, नाही तर हाताने करून खावं लागलं असतं नवऱ्याला. हे काय बाजरीचं दळण आणलं आता. काल दळण हे संपलं होतं. पहाट बी गेलं तर कामाला पंप मारायला. कसं आहे आता कळायला लागलाय जरा परपंच. आता मला मस्त म्हणत होता व्हिडिओ मध्ये येऊ नको, तुझी काय गरज नाही आम्हाला आणि येऊ नको. पण आता मी नाही येणार असं होईल का? होईल? शक्यच नाही ना. तर नवऱ्याला हो का किती बडबड केला तरी आहे ना, ती महाग बडबड करत नवरा, समोर नाही बोलू शकत मला, समोर नाही बोलत आता. पहिला घेतलं घेतला हात धुवून बोलून, आता नाही. आता संपलं. 4 दिवस सासूचं, 4 दिवस सुनाचं असते तर. बरोबर का नाही भाऊ बहिणीला? काय आता भाकरी झाली आता. चहा, गॅसची टाकी संपली, गॅसची टाकी संपली होती. आता मी भरून ठेवली महाग एक गॅसची टाकी, पण जोडली नाही ती गॅसची टाकी, अजून जोडलेली नाही. तर घरात आता स्वयंपाक तर इकडे चुलीवरच करत असते ना, त्याच्यामुळं जोडलीच नाही. म्हणलं इथं जोडावी, बघू. इथं जोडायची का तिथं जोडायची बघू. तर मस्तपैकी अशा आज मटणाचा बेत करावा म्हणते भाऊ बहिणींना, चिकनचा. चिकन नाही तर अंडी. रात्रीच पिया म्हणायची मला, मम्मी अंडीच खाऊ वाटले ती. तिला रात्री अंडीच खाऊ वाटत होती, पण मी म्हणलं काल ती पुन्हा होती ना, त्याच्यामुळं मग मी नाही आणली अंडी, नको म्हणलं.
मला कमेंट बी आलती, पुनव हाय आणू नका पूनम ताई म्हणून. मग म्हणलं जाऊन द्या. आणि नेमकं काय खाऊ वाटलं ना की नेमकं काहीतरी पुनव येईल, कुठं एकादशच येईल, कुठं काय येईल, असंच होतंय. त्याच्यामुळं खाणंच राहतंय. मस्त केल्या बाजरीच्या भाकरी. 2-3 दिवस झालं नुसतं आबाळ येतंय, आबाळ भाऊ बहिणीनं आमच्याकडे. आज बाजार आहे तरी नवरा कामाला गेलाय. बाजार नाही आता, गावचा आमच्या बाजार असतो, बाजारला नाही गेला. मग हो का, ही मला आहे ना हीच पटत नाही. 8 दिवस काम करावं माणसाने आणि आठव्या दिवशी झणझणीत बाजार फिजार आणून घरात लेकरा बाळांना बाजार काय खायला काय नाही, काय हाय काय नाही बघावं आणि लेकरा बाळांना आणून द्यावं घरात बाजार ही. आणि आठवड्याचं आता शनिवारचा बाजार असला तर पुढच्या शनिवारपर्यंत काम करावा की लगेच पैसे घ्यावा. पैसे 3000 रुपये आठवडा चालू होतोय भाऊ बहिणीनं, 500 रुपये रोजाने का नाही? अहो किती मजात लेकरं बाळ खाते ते. हा? मग भांडण नाही होणार, तंडण नाही होणार. पण हे कळायचं कधी, कुणाला कळायला? वैतागले मी सांगू सांगू नवऱ्याला, पण नवरा काय ऐकाय तयारच नसतो. मी बी नाही जास्त बोलत बर का, म्हणलं नाही बोलल्या भांडण तरी कशाला होईल, आपलं बोलायचं नाही काय नाही, तथास्तु तेवढ्या पुरतं. अतिप्रेम नकोच, बरोबर का नाही? अतिप्रेमाने लय त्रास झालाय जीवाला पहिल्यापासून ते आतापर्यंत. अतिप्रेम. भाकरी ही झाली आता. आता मस्तपैकी कालवण करायचं. तवर पोरी बी येत्याल. पिया काय लवकरच गेली आज शाळेत. तिची किती वाजता शाळा, म्हणजे 6:30 वाजताच गेली असेल, 6:30च्या एसटीनं, 6:30 6:45च्या एसटीनं लवकरच गेली ती. आणि ह्या दोघींच्या 9 वाजता शाळा चालू झाली ना, शिवण्याची आणि अपूर्वाची.
रात्री पिऊनच केलता भात. नवऱ्याने साखर टाकून बुकणे टाकून आणलं होतं चहा करायला, पण चहाच नाही केला. बघूल नाही बसायचं बहुतेक, हे जाऊ का बसतंय, बसू नाही तर नाही बसू. मी करते चहा आणि पिते आता, काय करू. चिमण्या किती आहेत तुम्हाला दाखवते आपल्या घरी. बघा किती चिमण्या आहेत त्या, कावळ चिमण्या. तो प्राजक्ताचं झाड सकाळी छाटून टाकलं म्या भावा बहिणीनं. भाकरी केल्या बाजरीच्या भाकरी. जेवतील ना पुरी आल्यावर. नवऱ्यानं काय डबा नाही नेला, जेवूनच गेलं नवरदेव. तर चला भाऊ बहिणीनं सगळ्यांनी चहा प्यायला या. चाय पाणी, चाय पाणी. खारोत आहे हो का, दिसते का रॅक पशी? तो का कशी खाते ते, ते भाकरी ते पळाली हाय का. खारुताई त्याका काय घेऊन पळाले काय नाही. भाकरी कशी खाते बघितलं का? थांबा तुम्हाला दाखवते भाऊ बहिणीने. त्या का रॅकच्या पलीकडून बसली हो का, हो का कशी खाते बघितलं का? कशी खाते खारुताई बघा. ती बी आपल्या घरात येतात का नाही प्राणी, आपले पक्षी प्राणी.
नवनवीन सदस्य येतात आपल्या घरात. चहा ठेवलाय उकळाय. बघूला काय चुली बसलं नाही. तर आता किती चहा नास होईल, मी काय एवढा चहा पिणार आहे का बघा. चला मग भावा बहिणींनो, पिते. हो का झालाय चहा आता. हो का आलं, हो का आता ही चिमणी आली कसली काळी खाट खाली दिसते का बघा. खायला प्यायला निवांत येतात पक्षी, चिमणी आणि तीन लय असते त्या. चला भाऊ बहिणींनो, पिती चहा. झालाय चहा आता. घ्या सगळ्यांनी मग आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना.